मेंबर साहेब, अभिनंदन. काय काय प्रतिक्रिया आहे?
काय, एक पंचवीस वर्षानंतर मारवाडी समाजाला न्याय मिळाला. समाजामध्ये चांगलं वातावरण आहे. समाजाला न्याय मिळाला. भा- भारतीय जनता पार्टीचे पक्षश्रेष्ठी आमदार जयकुमार कोठे, विजयकुमार देशमुख, सुभाषजी देशमुख, शहर अध्यक्ष तडवळकर, अ, पक्षनेता नरेंद्रजी काळे, सर्व पक्ष नेतृत्वाने समाजाला चांगला न्याय दिला आणि सर्वांना सोबत घेऊन, मारवाडी समाजात सर्वांना सोबत घेऊन आम्ही चालणार आणि कार्य करणार.
हो नेते, अभिनंदन. काय प्रतिक्रिया?
काय नाही, आजची ही माझी निवड भारतीय जनता पार्टीने एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देऊन हे दाखवून दिलंय की भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वसामान्य कार्यकर्ते दखल घेतली जाते आणि माझा हा माझी आजची निवड हा सर्व त्या कार्यकर्त्यांचा विजय आहे. जे कार्यकर्ते अहोरात्र भारतीय जनता पार्टीसाठी काम करतात, ते मग बूथ प्रमुख असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील. मी त्यासाठी आमचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ, त्याचबरोबर आमचे सोलापूर जिल्ह्याचे तरुण तडफदार नेते आणि पालकमंत्री माननीय जयकुमार भाऊ गोरे, आमच्या मध्य विधानसभेचे युवा आमदार जे माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत असे देवेंद्रदादा कोठे, अक्कलकोटचे भाग्य विधाते सचिनदादा कल्याण शेट्टी आणि माळशिरस विधानसभेचे माजी आमदार आणि आमचे मोठे बंधू रामभाऊ सातपुते यांच्यासोबत आमचे शहराध्यक्ष रोहित तडवळकर असतील, महापौर विनयदादा कोंड्याल असतील, गटनेते नरेंद्रजी काळे असतील, या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो की माझ्यासारख्या एका सर्वसामान्य ओबीसी कुटुंबातल्या तरुणाला आज स्वीकृत नगरसेवक पदाची संधी दिली आणि इतक्या सर्व सर्व स्पर्धेमध्ये माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी विश्वास दाखवला. ते विश्वास पात्र ठरवण्यासाठी मी नक्कीच येणाऱ्या काळात काम करेन.
विकासाच्या अनुषंगाने कोणते मुद्दे तुमच्यासमोर आहेत?
विकासाच्या अनुषंगाने जे आपला पाण्याचा विषय आहे महत्त्वाचा, त्याचबरोबर सोलापूरच्या पूर्व भागामध्ये अनेक कामगार वसाहती आहेत, त्या कामगारांच्या प्रश्नासाठी असेल, त्याचबरोबर पाण्याचा विषय असेल आणि जे काही मूलभूत सुविधा नागरिकांच्या आहेत त्यांच्यासाठी मी नक्कीच प्रभागामध्ये मांडेल आणि नागरिकांच्या हक्कासाठी काम करेन.
आज मुझे बहुत खुशी हुई जो मेरे को स्वीकृत नगर सेवक के अंदर चुना गया ए I am I am के अंदर.
मैं हमारे बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब का शुक्रगुजार हूँ और हमारे अकबर साहब का और हमारे इम्तियाज़ जलील साहब का और हमारे अनवर सादात साहब का। मैं इनका एक एहसानमंद हूँ कि ये मेरे को स्वीकृत नगर सेवक के लिए चुने। मैं बहुत शुक्रगुजार हूँ इनका और आने वाले दिनों में इनको मैं काम करके मजलिस का नाम ऊंचा करके दिखाऊंगा।
विकासाचे कोणते मुद्दे तुमच्या समोर असणार आहेत?
जो भी रहेंगे विकास के लिए, प्रॉपर्टी कार्ड का मसला हो या फिर प्लेग्राउंड का हो, ड्रेनेज का हो, पानी का हो, जो भी मसले मेरे सामने रहेंगे इंशाल्लाह पूरे सोलापुर शहर के अंदर काम करेंगे।
हो नेते, काय तुमची प्रतिक्रिया?
आज आमचे स्वीकृत नगरसेवकपदी नियुक्त झाल्याबद्दल पूर्ण जल्लोषाचं वातावरण आपण पाहतच आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व स्वीकृत नगरसेवकांचं अभिनंदन करतो.
काय विकासाचे मुद्दे तुमच्या सो- समोर असणार आहेत?
आमचे विकासाचे मुद्दे म्हणजे पाणी प्रश्न किंवा रस्ते, लाईट वगैरे सग- सगळे आम्ही चांगलं कार्य करू आणि पक्षाच्या नेतृत्वाखाली.
कोणत्या मुद्द्यामुळे तुम्हाला संधी दिली गेली असं वाटतं तुम्हाला?
युवकांसाठी, युवकांच्या हितासाठी व सोलापुरात, सोलापूर शहरात होत असलेल्या अ, युवकांना युवकांच्या गैरसोयीच्या नि- निवारण करण्यासाठी आमची नियुक्ती केलेली आहे.
तुम्ही काय वकील म्हणून काम करता?
मी ॲडव्होकेट ऋषिकेश विठ्ठल मेटरे, मी सोलापूर कोर्टात प्रॅक्टिस करतोय.
मॅकल साहेब, अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
काय प्रतिक्रिया, आज तुम्हाला स्वीकृत सदस्य म्हणून संधी मिळते?
खूप आनंद झाला मला.
बर.
अ, अनेक वर्ष अ, सामाजिक काम करतोय आपण. त्या सामाजिक कार्याचा भारतीय जनता पार्टीने अ, माझ्या नावाची शिफारस केली आणि माझी नियुक्ती केली, त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार.
आता अलीकडे आ- असा थोडासा विचार दिसत होता भारतीय जनता पार्टीमध्ये की जुन्या कार्यकर्त्यांना संधीच दिली जात नाही, सगळ्या आयारामांना संधी मिळते. पण तुम्ही बऱ्याच वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत आहात आणि तुम्हाला संधी दिली असं दिसतंय, तर काय या चर्चेला तुम्ही उत्तर द्याल?
नाही, ज्यावेळेस असं लक्षात येतं की एकोणीसशे पंच्याऐंशी पासून मी काम करतोय, माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला ज्यावेळेस हे पद मिळतं हे लक्षात येतं ना की जुन्या कार्यकर्त्यांना अशी संधी मिळते हे हे लक्षात येत असेल.
कोणते विकासाचे मुद्दे डोळ्यासमोर असणार आहेत?
अ, माझ्यासमोर असं आहे की आत्ता सोलापूर शहरामध्ये अ, नगरसेवकांची नियुक्ती झाल्यानंतर अनेक जणांनी पाणी हा विषय लावून धरला, परंतु हा विषय महापालिकेमध्ये ह्या पाच वर्ष ह्या वर्षभरात होऊन जाईल मला खात्री वाटते. परंतु मला असं वाटतं की स्वच्छ सोलापूर आणि सुंदर सोलापूर हे खूप वर्षापासून माझंही स्वप्न होतं आणि मला वाटतं महानगरपालिकेच्या एका आयुक्तांनी ते आणि दुसरं प्रभाग तेथे क्रीडांगण सुरू करावं अशी एक संकल्पना माझ्या डोक्यात आहे, ते मी राबवण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रत्येक माणसांनी आपल्या आरोग्यासाठी मैदानावरून खेळावं, लहान मुलांना खेळांसाठी मैदान उपलब्ध करून द्यावे, अशा पद्धतीने संकल्प करून मी सर्व समाजातल्या लहान थोर मंडळींना मैदानावरून येऊन खेळावं, आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी अ, झटत राहावं, याच्यासाठी मी प्रत्येक प्रभागामध्ये काही ना काही उपक्रम करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.